गेल्या काही काळापासून सोन्याचे भाव आज नाहीतर उद्या कमी होतील या आशेवरती जे वाट बघत असतील त्यांचा भ्रमनिरास निश्चितपणे झालेला असणार, कारण की आता सोन्याच्या किमती ज्या आहेत या सर्वकालिक उच्चांकाकडे जाताना आपल्याला दिसून येतात. ऑल टाइम हायवरती सोनं गेलेलं दिसून येते. सोन्यानं 2 दिवसाआधी 90,000 रुपयाचा आकडा पार केलेला दिसला होता. आज प्रति 10 ग्रॅमनुसार 24 कॅरेट सोन्याचा भाव 90,440 रुपये होता. हा व्हिडिओ बनवताना सोन्याचे भाव वाढल्यामुळं ते आता गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांच्या आवाक्याबाहेर जाताना दिसतं. येणाऱ्या काळामध्ये लगीन सराई आहे, त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. काल आंतरराष्ट्रीय बाजारातील मजबूत कल आणि देशांतर्गत आघाडीवर देखील ग्राहकांची खरेदी सुरू राहिल्यामुळं नवी दिल्लीमध्ये सोन्याच्या किमती या 91,250 रुपये प्रति 10 ग्राम या विक्रमी उच्चांकावरती पोहोचलेल्या होत्या. सोन्याच्या तुलनेमध्ये चांदी सुद्धा काही मागे राहिलेली नाहीये. काल चांदीचा भाव प्रति किलो 1,02,500 रुपयांच्या ऐतिहासिक उच्चांकावरती पोहोचलेला होता, तर आज त्याच्याही पलीकडे जात चांदीचा भाव एका किलो मागं 1,05,000 रुपये इतका झालेला आहे. या वर्षी म्हणजे 1 जानेवारीपासून आतापर्यंत गेल्या 78 दिवसामध्ये 24 कॅरेट सोन्याच्या 10 ग्रॅमची किंमत 76,162 रुपयांवरून 90,440 रुपयांपर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजे सोनं यावर्षी फक्त 78 दिवसांमध्ये 14,278 रुपयांनी महाग झालेलं आहे. तज्ज्ञांच्या मते US टॅरिफबाबत असलेली अनिश्चितता, फेडरल रिझर्व्हकडून येणाऱ्या काळामध्ये चलनविषयक जे धोरण शिथिल करण्यासंदर्भात वाढलेल्या अपेक्षा आहेत, याच्यामुळे सोन्याचा भाव लवकरच 1 लाख रुपयाच्या घरामध्ये पोहोचण्याची शक्यता आहे. यासोबतच अमेरिकन अर्थव्यवस्थेमध्ये मंदी येण्याच्या भीतीनं सर्व जग परेशान असल्यानं सोन्याच्या किमती विक्रमी उच्चांकावरती पोहोचलेल्या दिसून येतात. नेहमी ज्वेलर्सच्या दुकानामध्ये जर का आपण बघितलं तर सोनं खरेदी करण्यासाठी गर्दी होत असते, पण सध्या सोन्याचे दागिने खरेदी करणारे कमी झालेले आहेत, तर सोनं विकायला येणारे जास्त आहेत असं समोर आलेलं आहे. आणि यामागचं मुख्य कारण काय आहे तर सोन्याला आलेला विक्रमी भाव. आज आपण माहिती घेऊयात सोनं इतकं महाग का असतं याची सुद्धा, आणि गेल्या काही काळापासून सोनं इतकं महाग का झालेलं आहे यामागची कारणं काय आहेत हेही आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सुरुवातीलाच एक फॅक्ट सांगतो. IIM अहमदाबादनं 2022 मध्ये एक सर्वे केलेला होता. त्याच्यानुसार ज्या लोकांचं वार्षिक उत्पन्न 2 ते 10 लाख रुपये आहे ते लोक जास्त सोनं खरेदी करतात. एकूण सोन्याच्या विक्रीमध्ये त्यांचा वाटा 50% जास्त असतो. सध्या सोनं 90,000 रुपयांच्या पलीकडे गेल्यामुळं सर्वात जास्त फटका गरीब आणि मध्यमवर्गीयांना बसला आहे आणि हा मध्यमवर्ग नेहमी सोनं खरेदी करण्यामध्ये पुढं असतो. पण आता भाव वाढल्यामुळं त्यांनी सोनं खरेदी सध्या टाळल्याचं आपल्याला दिसून येते. 24 कॅरेट, 22 कॅरेट, इनफॅक्ट 18 कॅरेट सोनं घ्यायला सुद्धा गर्दी होत होती, पण तसं सुद्धा सध्या होताना दिसत नाहीये. आता बघूया सोनं इतकं महाग का असतं यामागची कारणं.
सोनं हा केवळ श्रीमंतांचा दागिना आहे असं नाहीये, तर गुंतवणुकीसाठी सुद्धा सोन्याला सर्वाधिक पसंती दिली जाते. कितीही मोठा श्रीमंत व्यक्ती असला तरी सुद्धा तो गुंतवणुकीसाठी सोन्याचा पर्याय स्वीकारतो आणि अगदी गरीबातला गरीब जरी असेल तरी सुद्धा त्याचा हा हेतू असतो की छोटा का होईना डाग आपण बनवून घ्यायला पाहिजे. सोनं महागण्यामागं अनेक भावनांची सुद्धा सरमिसळ आहे बघा. शक्ती, राजेशाही, संपत्तीचं प्रतीक म्हणून सोन्याचा वापर केला जातो. कित्येक हजारो वर्षांपासून सोन्याचा वापर सुरू आहे. भारतामध्ये तर सोन्याच्या दागिन्यांचा मोह हा इतर कोणत्याही देशापेक्षा सर्वाधिक जास्त आहे. अगोदरच्या काळामध्ये व्यापार, अंतर्गत व्यवहार याच्यासाठी सुद्धा सोन्याचा वापर जो आहे तो होत होता आणि ज्यावेळेस राजेशाही होती त्या काळामध्ये काही राजांनी सोन्याचा वापर चलन म्हणून सुद्धा केल्याचं दिसून येतं. एखाद्या देशाचं आजच्या दिवशी जर का चलन बंद झालं तर सोनं चलन म्हणून त्यांच्याकडून वापरण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अनेक देशांच्या केंद्रीय बँका नेहमी त्यांच्याकडे सोन्याचा साठा मोठ्या प्रमाणामध्ये करून ठेवतात. सोनं तारण ठेवून अनेक देश कर्ज घेत असतात. भारत त्याचं अगदी चांगलं उदाहरण आहे. 1990च्या आसपास भारताची ज्यावेळेस आर्थिक परिस्थिती बिकट झाली होती त्यावेळेस भारतानं आपल्याकडचं सोनं तारण ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये डॉलर जे आहे ते उभे केलेले होते आणि आजच्या दिवशी सुद्धा ही पद्धत जी आहे ती कायम असल्याचं आपल्याला दिसून येतं. सोन्याचे स्वतःचे एक मोठे मूल्य आहे हे आपण सगळेजण जाणतोच. मौल्यवान धातू आहे, याला जागतिक मान्यता आहे, जगभर हे मान्य केलं जातं. सहजासहजी तो उपलब्ध होत नाही. खाणीतून जर का काढायचा असेल तर मेहनत घ्यावी लागते आणि म्हणूनच याचं मूल्य सर्वाधिक आहे. आता बाजारामध्ये जर का आपण बघितलं, सोनं, चांदी, प्लॅटिनम या मौल्यवान धातूंना नेहमीच मागणी असते. पण जर का बघितलं, सर्वसामान्य नागरिकांचा जर का विचार केला तर तिथे सर्वाधिक भाव खातं ते म्हणजे सोनं आणि चांदी. 2 लाख टनांपेक्षा जास्त सोन्याचं उत्खनन या मानवी इतिहासामध्ये करण्यात आलेलं आहे आणि वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या अंदाजानुसार जमिनीखाली आता फक्त 50,000 टनच्या आसपास सोनं शिल्लक असू शकतं आणि या दुर्मिळतेमुळं येणाऱ्या काळामध्ये सोन्याच्या किमती या अधिक वाढू शकतात. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा आणि सोन्याचा विशेष गुणधर्म हा आहे की तो एक निष्क्रिय धातू आहे. त्याच्यावरती हवा, पाणी किंवा इतर रासायनिक पदार्थांचा परिणाम होत नाही. लोखंड गंजतं आपल्याला माहिती आहे, तांब्यावरती सुद्धा हिरवट रंगाचा थर येतो, चांदी सुद्धा काळी पडते, आपण ते बघितलेलं आहे. पण सोन्याचं क्षरण अर्थात कोरोजन जे आहे ते होत नाही आणि त्याच्यामुळं सोन्याचे दागिने बनवण्याकडं किंवा सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याकडं सगळ्यांचा कल असतो. यासोबतच सोन्याचा पत्रा जो आहे तो सुद्धा अगदी सहजपणे बनवता येतो. वर्क वगैरे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये तन्यता म्हणजे तारा त्याच्यापासून बनवण्याचा जो त्याचा गुणधर्म आहे तो सुद्धा खूप चांगला गुणधर्म आहे. असं सांगितलं जातं की 10 ग्रॅम जर का सोनं असेल तर त्याच्यापासून एखाद किलोमीटरची तरी तार बनवता येऊ शकते. आणि अगदी त्याच पद्धतीने आपण बघितलेलं आहे की साड्या ज्या बनतात त्या साड्यांमध्ये डिझाईन सोन्याची वगैरे सुद्धा केली जाते आणि त्याच्यामुळं सोनं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यातले जे गुणधर्म आहेत ते त्याला वैशिष्ट्यपूर्ण बनवतात आणि महाग सुद्धा बनवतात. आता रोज गोल्ड म्हणून आलेला प्रकार सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ते रोज गोल्ड जे आहे त्याच्यामध्ये सोनं याच्यामध्ये तांबं मिक्स केलं जातं आणि त्यामुळे ते रोज गोल्ड म्हणून आपण वापरत असतो. आता सोनं इतकं महाग का होत चाललेलं आहे गेल्या काही काळापासून, यामागची कारणं सुद्धा तुम्हाला लगेच सांगतो. तीन महत्त्वाची कारणं आहेत सोनं महाग होण्यामागचं. सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं कारण जे आहे ते म्हणजे अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत असलेली चलनवाढ, तिथे वाढलेली महागाई. मार्च 2022 ते जुलै 2023 या काळामध्ये चलनवाढ आणि महागाई नियंत्रित करण्यासाठी अमेरिकेच्या मध्यवर्ती बँकेनं सतत व्याजदरामध्ये वाढ केल्याचं आपण बघितलेलं आहे. पण कधी ना कधी व्याजदर कपातीचा निर्णय घेतला जाईल हे माहिती असल्यामुळं गुंतवणूकदारांनी भविष्याचा विचार करून मोठ्या प्रमाणामध्ये सोन्यामध्ये गुंतवणूक वाढवत नेलेली दिसून येते. व्याजाचा दर जेव्हा जास्त असतो त्यावेळेस सोन्यामधली गुंतवणूक ही आकर्षक नसते, त्यावेळेस सोन्याच्या किमती या कमी असतात. पण ज्यावेळेस व्याजाचा दर कमी होतो त्यावेळेस डॉलरशी तुलना करता सोन्यामधील गुंतवणूक ही आकर्षक होते. याच कारणामुळे गेल्या काही काळामध्ये अमेरिकेच्या मध्यवर्ती बँकेनं रेट कट केल्यामुळे सोन्याच्या किमती वाढलेल्या दिसतात. आता जे गुंतवणूकदार आहेत त्यांनी सोन्याच्या किमती कमी असताना त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केली आणि आजच्या दिवशी सोनं ऑल टाईम हाय आलेलं असताना त्यांना त्याच्यातून आकर्षक असा परतावा निश्चितपणे मिळालेला असणार. आता दुसरं महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे सोन्याची सर्वाधिक डिमांड जी आहे ती निर्माण केलेली आहे जगभरातील मध्यवर्ती बँकांनी. सध्या जगभरामध्ये वाढलेला भूराजकीय तणाव जर का आपण पाहिला तर मध्यवर्ती बँकांनी सोन्यांमधील त्यांची गुंतवणूक वाढवत नेलेली आहे. इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये सुरू असलेला संघर्ष, रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये सुरू असलेला संघर्ष, चीन आणि तैवान यांच्यामध्ये होऊ घातलेला संघर्ष, असे वेगवेगळे संघर्ष जे आहेत याच्यामुळे कोणत्याही क्षणी तिसरं महायुद्ध होऊ शकतं अशा बातम्या वारंवार येत असतात. अमेरिकेचे नवीन जे राष्ट्राध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प हे सुद्धा सातत्याने तिसरं महायुद्ध हा शब्द वापरताना आपल्याला दिसतात आणि त्याच्यामुळं या सोन्यामधली गुंतवणूक जी आहे ती सुरक्षित गुंतवणूक म्हणून मध्यवर्ती बँकांनी त्यातली गुंतवणूक वाढवलेली आहे. सलग 3 वर्षांचा जर का आपण विचार केला 2022, 2023 आणि 2024 तर जगभरातील मध्यवर्ती बँकांनी प्रत्येक वर्षी एकत्रितपणे 1000 टनांपेक्षा जास्त सोनं खरेदी केलेलं आहे. भारतापुरता जर का विचार करायचा म्हटलं तर 2024 मध्ये पोलंड पाठोपाठ भारतानं सर्वाधिक 72.6 टन सोनं खरेदी केलेलं आहे. त्याच्यानंतर चीनचा नंबर लागतो, चीननं 44 टन सोनं खरेदी केलेलं आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आता मध्यवर्ती बँका फक्त सोनं खरेदी करून थांबतायत असं नाहीये, तर त्या मध्यवर्ती बँकांनी त्यांचं विकत घेतलेलं सोनं फिजिकल फॉर्ममध्ये आपापल्या देशांमध्ये न्यायला सुरुवात केलेली आहे. अगोदर कसं होतं, सोनं जर का खरेदी केलं तर बँक ऑफ इंग्लंडमध्ये तिथल्या वॉल्टमध्ये हे सोनं ठेवलं जात होतं. पण आता काय झालेलं आहे, तर हे सोनं त्या त्या मध्यवर्ती बँका आपापल्या देशामध्ये नेत आहेत. मागं सुद्धा आपण एक उदाहरण असं सांगितलं होतं की अमेरिकेतील बँका, भारतातील बँका किंवा गुंतवणूकदार, व्यापारी हे त्यांच्या सोन्याच्या गुंतवणुकीतील मोठा भाग जो आहे तो बँक ऑफ इंग्लंडमध्ये ठेवत होते. पण गेल्या वर्षापासून जवळपास सर्वांनी आपापल्या देशामध्ये फिजिकल फॉर्ममध्ये सोनं ट्रान्सफर करायला सुरुवात केलेली दिसून येते. आता हे मागचं कारण जे आहे ते सांगितलं जातं की ट्रम्प यांच्याकडून येणाऱ्या काळामध्ये लादला जाऊ शकणारा कर, याच भीतीपोटी अमेरिकेतील निवडणुका झाल्यानंतर, अर्थातच राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुका झाल्यानंतर न्यूयॉर्कच्या कॉमिक्स एक्सचेंजला गोल्ड शिपमेंट ज्या आहेत या 75% वाढलेले आहेत. कोणत्या क्षणी टॅरिफ लावलं जाईल आणि जास्त पैसे आपल्याला त्या टॅरिफसाठी मोजावे लागतील या भीतीपोटी हे झालेलं दिसून येते. मे 2024 मध्ये सुद्धा भारतानं बँक ऑफ इंग्लंड येथून 100 टन आणि त्याच्यानंतर ऑक्टोबरमध्ये 102 टन सोनं भारतामध्ये हलवलेलं आहे. या अचानक निर्माण झालेल्या डिमांडचं सगळ्यात मोठं प्रेशर कोणावरती येते, तर ते बँक ऑफ इंग्लंडवरती येते असं सांगितलं जातंय. त्याच्यामुळं जर का कोणत्याही देशानं त्यांच्या मध्यवर्ती बँकेनं जर का फिजिकल फॉर्ममध्ये सोनं ट्रान्सफर करायला सांगितलं तर त्यांना वेटिंग करायला सांगितलं जाते आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला सोनं मिळेल का नाही ही भीती वाढत चालल्यामुळं सोन्याच्या किमती या वाढत चाललेल्या आपल्याला दिसून येतात. आता टॅरिफचा सुद्धा विषय यासोबत आहे. कोरोना काळानंतर मोठ्या प्रमाणामध्ये जे काही उत्पन्न वाढलेलं दिसून येते, वेगवेगळ्या फॉर्ममध्ये उत्पन्न वाढलेलं जे दिसून येते त्याच्यामुळे सुद्धा मागणी वाढलेली आहे सामान्य लोकांमध्ये आणि म्हणून सुद्धा सोन्याच्या किमती वाढल्याचं दिसून येते. आता येणाऱ्या काळामध्ये सोन्याच्या किमती 1 लाख रुपयांचा टप्पा गाठतील किंवा त्याच्या पलीकडे जातील असं तज्ज्ञ सांगतायत. आता हे नेमकं किती काळामध्ये होईल हे आजच्या दिवशी तरी सांगता येत नाही, पण सध्या जी गती सुरू आहे ती बघता कदाचित येत्या 2-3 महिन्यामध्ये ती वेळ येऊ शकते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.